लोकसेवा मंडळ भद्रावतीद्वारा संचालित लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय व लोकमान्य ज्ञानपीठ भद्रावतीतर्फे राजू गैनवार पत्रकार व अनेक मान्यवरांचा गौरव सत्कार सोहळा संपन्न. भद्रावती येथील अमृत महोत्सवी वर्ष तथा स्वर्गीय निळकंठराव गुंडवार जयंती समारोह कार्यक्रम नुकताच लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय भद्रावतीच्या विद्यमानाने दोन दिवसीय विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पत्रकारांनी आजपर्यंत कार्याची दखल घेत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. इंग्रजांच्या काळापासून वृत्तपत्रामध्ये लेखणीची सूर्यासारखी तेजधारणी दाखवण्याचा प्रयत्न केला. पत्रकारांचे आधारस्तंभ आचार्य बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार यांनी जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. पत्रकार म्हणजे देशाचा चौथा आधारस्तंभ. यामध्ये राजू गैनवार पत्रकार, दिलीप ठेंगे पत्रकार, विनायक येसेकर पत्रकार, प्राचार्य पी जी टोंगे पत्रकार, प्राचार्य सचिन सरपटवार पत्रकार यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता देऊन मोठ्या उत्साहात थाटामाटात सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला आहे. लोकसेवा मंडळ भद्रावती, अमल कचोरे, ठाणेदार पोलीस स्टेशन भद्रावती, आशुतोष सपकाळ बी डी ओ संवर्ग विकास अधिकारी पंचायत समिती भद्रावती, डॉक्टर प्रकाश महाकाळकर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती भद्रावती, उल्हास भास्करराव अध्यक्ष शाळा समिती भद्रावती, अमित गुंडवार संचालक लोकसेवा मंडळ भद्रावती, ठेंगणे सर माजी मुख्याध्यापक भद्रावती, प्राचार्य सौ पूनम ठावरी लोकमान्य ज्ञानपीठ भद्रावती, उमाकांत गुंडवार संचालक लोकसेवा मंडळ भद्रावती यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या दोन दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन सोहळा, शिवकालीन वस्तू संग्रह प्रदर्शनी, व्याख्यानमाला, एकपात्री प्रयोग, संगीत रजनी, क्रीडा स्पर्धा व सामाजिक कार्यक्रम यावेळी घेण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचे संचालन विशाल गावंडे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन रूपचंद्र धारणे सर यांनी केले. या कार्यक्रमात संचालक मंडळ, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मंडळी मोठ्या संख्येने हजर होते. News reporter Krishna Chavan, Zee India चोवीस तास, चंद्रपूर.